स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या समस्त शिवभक्तांची आज इच्छा पूर्ण झाली. छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा कबनूर इथं विविध मान्यवरांच्या हस्ते झाला. यावेळी फटाक्यांची भव्य आतषबाजी आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय या घोषणेनं कबनूर चौक दुमदुमून गेला होता. यावेळी इचलकरंजी शहरात शिवमय वातावरण निर्माण झालं होतं. इचलकरंजी शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीचं भव्य दिव्य स्वागतामध्ये आगमन करण्यात आलं. यावेळी कोल्हापूरपासून ते इचलकरंजी शहरापर्यंत समस्त शिवभक्तांनी जंगी स्वागत केलं. रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी काढण्यात आली होती. आज कबनूर चौक इथं प्रेरणा मंत्र होऊन मूर्तीचं पूजन करून छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीचं अनावरण करण्यात आलं होतं. यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि शिवप्रेमींची मोठी उपस्थिती होती. यावेळी छत्रपती संभाजी महाराज यांची मूर्ती पाहताच महिलांनी एकच घोषणा दिल्या. मूर्तीकडे पाहिल्यानंतर आकर्षक सुंदर रूप, जणू काय छत्रपती संभाजी महाराज इचलकरंजी शहरामध्ये अवतरले आहेत, इतकी उत्कृष्ट देखणी मूर्ती साकारण्यात आली होती. आमदार राहुल आवाडे, गजानन महाराज गुरुजी, माजी आमदार प्रकाश आवाडे, आयुक्त पल्लवी पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, युवा नेते सुहास जांभळे आणि इतर मान्यवरांच्या हस्ते मूर्तीचं अनावरण करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक सुनील तेलनाडे, संजय तेलनाडे, रणजित जाधव या विविध मान्यवरांनी छत्रपती संभाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून मानवंदना दिली. इचलकरंजी शहरामध्ये आज भव्य दिव्य छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचं जंगी स्वागत करण्यात आलं.